वस्त्रकला चिंचवड येथे आणि या ठिकाणी सिल्क महोत्सव सुरू आहे. आजपासून म्हणजे सतरा मार्च ते तीस मार्च पर्यंत हा महोत्सव सुरू असणार आहे. अ, गुढीपाडवा आहे किंवा आता लग्न सराई देखील सुरू आहेत, बरेच सण आहेत. तुम्ही शॉपिंगचा विचार करत असाल.
नमस्कार, मी रूपा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी आली आहे वस्त्रकलामध्ये. तर इथे कुलकर्णीताई पण येऊन गेल्या, त्यांनी भरपूर शॉपिंग केली आणि भरपूर लोक इथे शॉपिंगसाठी आले होते. त्यात मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये या शॉपमध्ये चालू असलेला सिल्क महोत्सव आहे. तर सिल्क रिलेटेड साड्या तुम्हाला आज बघायला मिळतील, म्हणजे कांजीवरम असेल, कांचीपुरम असेल किंवा गडवाल. आणि त्याच्यामध्ये बघा आसावली पॅटर्नची एक सुंदर अशी साडी माझ्यासमोर आहे. तर ही आसावली पॅटर्नची डिझाईन असेल किंवा वेगळ्या डिझाईनच्या साड्या तुम्हाला माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पैठण्यांचं कलेक्शन दाखवतीये आणि आधी पण मी एक व्हिडिओ अपलोड केला होता ज्याच्यामध्ये कांजीवरम, कांचीपुरम असतील किंवा जो सिल्क महोत्सव चालू आहे वस्त्रकलामध्ये, तर तो त्याच्यात तुम्हाला त्या साड्या पाहायला मिळतील. आणि तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा आणि कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा.
आता बघा वस्त्रकलामध्ये सिल्क साड्यांचा महोत्सव चालू आहे, तर यात आपण सुंदर अशा साड्या बघणार आहोत. ही कोणती आहे सर?
हे सॉफ्ट सिल्क कोयंबतूर सिल्कमध्ये आहे.
अच्छा, हो, या लाईट वेट आहेत ना फार?
छान पण पॅटर्न हा. हो, एकदम प्युअर सिल्क आहे आणि प्युअर सिल्कमध्ये स्टार्टिंग रेंज आहे.
हा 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 काय रेंज पासून चालू होतात?
यामध्ये कलर ऑप्शन वगैरे हे फाईव्ह थाउजंड स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा, आणि ह्याच्यामध्ये प्रत्येकाची डिझाईन वगैरे सगळं?
त्यामध्ये हा आता ही ओपन बॉर्डर आहे, हे भरीव बॉर्डरमध्ये हे पण डिफरंट आहे पॅटर्न, कलर कॉम्बिनेशन वगैरे वेगळे आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
ह्यामध्ये कलर आहे वीस वीस कलर येतील. ह्या पॅटर्नमध्ये वीस कलर, ह्या पॅटर्नमध्ये वीस कलर येतील.
अच्छा, मग त्याच्यामध्ये डिझाईन पण वेगळी आहेत का?
हो, वेगवेगळे डिझाईन, पर पीसची डिझाईन वेगळी, बॉर्डरची डिझाईन कॉम्बिनेशन वेगळं.
हं, हं, हं.
हे एक नवीन आलं, हे आर्नी कंचीमध्ये बुट्टी कॉन्सेप्ट आहे.
हो, वाव, हे पण फार सुंदर आहे.
छान आहे, कलर कॉम्बिनेशन वगैरे मस्त आहे.
आणि ह्या साड्यांमध्ये ना म्हणजे काठ पदरचा आपल्याला कंटाळा आला असेल तर ह्या पण सुंदर आहेत. सूत एकदम मस्त असतं.
हे प्युअर कोयंबतूर सिल्कमध्येच आहे. हे सेल्फमध्ये, सेल्फचे पण सध्या रनिंग फॅशन आहे आता चालू झालं.
ही पण सुंदर आहे. हो, आणि सिंगल कलरची फार फॅशन आहे आता.
हो हो हे कॉम्बिनेशन बघा, ब्राऊनला येल्लो कॉम्बिनेशन आहे, एकदम डिफरंट आहे.
वा, काहीतरी वेगळा कलर बघा, आपण जास्त करून असं चॉकलेटी घेत नाही.
कलर कॉम्बि ब्लाऊज असं कॉन्ट्रास्ट आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे, कॉम्बिनेशन मस्त आहे, एकदम डिफरंट.
आणि हे सगळे हँडलूम आहेत ना?
हो, हँडलूम आहे.
वा,
आणि हे एक आहे कोयंबतूर सिल्कमध्ये, हे टिश्यू कॉन्सेप्ट बनवली वेगळी, बॉर्डर पूर्ण टर्निंग येईल, वेगळे आहे रेग्युलरपेक्षा.
अच्छा, हा, हो, वा, हे बघा,
हे आर्नी कंचीमध्ये टिश्यू टाईप आहे. हे पण कलर कॉम्बिनेशन वगैरे एकदम डिफरंट आहे. पॅटर्न असं एकदम अनकॉमन आहे, रेग्युलर कॉमन काठपदरपेक्षा आहे ना हे डिफरंट.
ह्या काय रेंजमध्ये बसतात?
हे वीस बावीस पंचवीस अशा रेंजमध्ये आहे.
अच्छा, खूप सुंदर वाटतात बघा. आणि ह्या बघा लाइनिंग्स किती सुंदर वाटतात, छान
हा एक ब्राऊनला आहे ना लेव्हेंडर कॉम्बिनेशन आहे, डिफरंट आहे, वेगळं.
सुंदर, मस्तच.
हे एक आर्नी कंचीमध्येच आहे, ब्रॉकेट स्टाईलमध्ये.
अच्छा. वाव, मग एकदम पेस्टल शेड्स आहेत.
हा यात पेस्टल, यात डार्क पाहिजे डार्क पण मिळतील, पेस्टल पाहिजे पेस्टल पण मिळतील.
हा हा.
त्यामध्ये जे ऑल ओव्हर न भरीव नसेल पाहिजे तर बुट्टी कॉन्सेप्ट पण मिळेल असं, दोन्ही ऑप्शन आहे त्यामध्ये.
अच्छा. वाव, सुंदर.
हा पदर, ब्लाऊज प्लेन आणि बॉर्डर आहे.
वाव. आणि सूत फार सुंदर आहे बघा, एकदम प्युअर सिल्कच्या साड्या आहेत ह्या.
हे प्युअर पटोला सिल्क आहे, इक्कत सिल्क म्हणतो जेव्हा आपण तो पॅटर्न आहे.
अच्छा. हा हा हा.
यात पण कलर रेंज वगैरे मिळून जाईल, छान पॅटर्न आहे आपण. ह्यात पर पीस वेगळा आहे, पर्टिक्युलर पीसमध्ये कलर वगैरे नाही मिळणार.
अच्छा. हे बघा, ह्या इकतमध्ये प्लेन बॉर्डर मध्ये आहेत. काही अशा पैठणी बॉर्डर असेल ना त्यात पण मिळतात. फार सुंदर सुंदर छान डिझाईन.
हे हा पण कॉम्बिनेशन डिफरंट आहे.
आणि ह्या साड्यांची खासियत अशी असते की प्रत्येक पटोला साडीची ही जी डिझाईन असते ना तर ती वेगळी असते, कारण सेम डिझाईन होत नाही. या हातमागावर बनवलेल्या असतात, हे थ्रेड्स विविंग्स असतात. खूप सुंदर.
हा कंची बुट्टामध्ये, कंचीपुरम जे म्हणतो ना आपण त्याच्यामध्ये बुट्टी कॉन्सेप्ट आहे.
अच्छा, हा हा हा.
असे कॉम्बिनेशन वगैरे फ्रेश.
वाव, सुंदर आहे.
त्यामध्ये हे कॉन्ट्रास्ट आहे आणि हे त्यामध्ये सेल्फ आहे. ह्याची पण बॉर्डर वगैरे पैठणी टाईप आसावली बॉर्डर दिली.
ही पण कांचीपुरम का?
हो, कांचीपुरममध्ये बुट्टी कॉन्सेप्ट आहे.
अच्छा, आसावली पॅटर्नचं बॉर्डर आहे बघा.
हो हो.
ह्या ही जी डिझाईन असते ना त्याला आसावली पॅटर्न म्हणतात. ही पैठणीमध्ये पण मिळते. हे बघा, बुट्टी पण छान.
हे आर्नी कंचीमध्ये टिश्यू आहे, ऑल ओव्हर नाजूक काम आहे.
अच्छा. हा हा हा.
यात कलर पाहिजे कलर वगैरे मिळून जातील.
वाव, फार ग्लॉसी बघा, विंटेज काइंड ऑफ कलेक्शन आहे बघा हे.
छान पॅटर्न आहे,
साऊथ बरोबर आता आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये पण ह्या साड्या फार फेमस होतात आणि एकदम डिसेंट आणि एलिगंट वाटतात बघा.
हा पॅटर्न आहे, कलर कॉम्बिनेशन वगैरे मस्त. हे पण आर्नी कंचीमध्ये आहे.
हा हा.
ह्याचे बॉर्डरचं काम डिफरंट आहे.
अच्छा, मोर बघा कसले सुंदर आहे त्याच्यावरचे. हे बघा, खूप सुंदर. आणि कलर कॉम्बिनेशन बघा ना, गोल्डन आणि राणी पिंक मस्त.
आता हे मेन प्युअर कंचीपुरमचं रेखा गोल्ड पॅटर्न आहे. हे ओरिजिनल वन ग्रॅम गोल्डमध्ये प्युअर जरीचं काम आहे.
अच्छा अच्छा, जड आहे साडी.
त्यामध्ये हो, तर म्हणजे अजून यांना पॉलिशिंग वगैरे बाकी आहे. पॉलिशिंग नंतर सॉफ्ट वगैरे होईल ही साडी.
अच्छा.
नवीन पीसमुळे असं वाटतंय तुम्हाला.
हा हा हा.
त्यामध्ये हे कॉन्ट्रास्ट पण मिळेल. हे असं लाईट पेस्टलची पण फॅशन आहे ह्याच्यामध्ये.
हम्म, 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 हम्म.
कॉम्बिनेशन खूप डिफरंट आहे बाई.
वाव, खूप सुंदर.
बाकी रेग्युलर रेड राणी येते ना, ह्याला सिल्वर कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
अं, आता सध्या ह्या अशा सिल्वर बॉर्डरच्या पण फार ट्रेंड मध्ये येत आहेत ना.
हो, आणि हे काय प्युअर टिश्यूमध्येच आहे, विदाऊट बॉर्डरची पण रनिंग फॅशन आहे.
हा, हा.
तर ह्याला लेस वगैरे ऑप्शन लावून घेतात ते कस्टमर, त्या कस्टमरनुसार कस्टमाइज करून पण मिळेल.
अच्छा. आणि किती ग्लॉसी आहे तुम्ही बघा, केवढं छान शाईन करते.
छान कॉम्बिनेशन.
ही ह्या काय रेंज मध्ये बसतात?
त्यामुळे हे अठरा वीस बावीस अशी रेंज आहे. प्युअर हँडलूममध्ये हे काम आहे ना, प्युअर हातमागावरचं आहे हे पण.
वाव, म्हणजे अच्छा.
जसं पैठणी हातमागावरची येते ना, हे पण काम हातमागावरचं येते.
हा हा हा. अच्छा, एक हे बघा, मी तुम्हाला बॉर्डर दाखवते किंवा असं हे बघा. खूप सुंदर असं ब्रोकेडचं ब्लाऊज येईल त्याला.
हे त्यात विदाऊट बॉर्डर नसेल पाहिजे, त्यात बॉर्डर कॉन्सेप्ट पण आहे.
हम्म. अच्छा.
ह्यात हे बॉर्डरमध्ये यात पेस्टल डार्क दोन्ही ऑप्शन येतील.
वाव, कसलं सुंदर आहे बघा, खूप मस्त. हे असं फंक्शन्सला, नाईट फंक्शनला केवढं छान वाटेल बघा. आणि खूप वेगळं काहीतरी कलेक्शन आपल्याला या सिल्क महोत्सव मध्ये मिळतंय पाहायला.
हे एक नवीन बघा,
तर तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला भरपूर कलेक्शन पाहायला मिळेल.
हे रेग्युलर बुट्ट्या सोडून वेगळं पॅटर्न आहे.
वाव, हे काय बघ, साडीचं काय प्रकार आहे हा?
हे कंचीपुरम मध्येच आहे.
अच्छा,
छान पॅटर्न एकदम वेगळा.
हो, हे पहिल्यांदाच मी पण बघते काहीतरी वेगळं.
हो,
खूप सुंदर आहे बघा, त्याचा पदर अं, केवढा छान आहे आणि ब्रोकेड मध्येच त्याला.
आता ह्या गोल्डन मध्ये पानं फुलं डिझाईन सोडून आहे ना स्क्वेअर चेक्स वगैरे हे डिफरंट वेगळे.
हं, हं. सुंदरच, खूपच मस्त आहे. हे गोल्डन मध्ये आणि वेगळं आहे बघा. तू आपल्याला जर त्याच त्या साड्या नको असेल तर काही वेगळं घेण्यासाठी भरपूर ऑप्शन आहे.
हे एक आहे रोज गोल्ड जरीमध्ये, हे पण काम वेगळं आहे.
वाव,
बॉर्डरचं काम डिफरंट आहे.
हा हा हा, खूप छान, मस्तच. म्हणजे तुम्ही जेव्हा पहा साड्या पाहाल ना, ही साडी छान आहे का ती साडी छान आहे असं तुम्हाला कन्फ्युजन होईल बघा, इतक्या सुंदर आहे.
हे पण रोज गोल्ड जरीमध्येच आहे. हे पण रोज गोल्ड जरीमध्ये वेगळं काम आहे.
अच्छा,
गोल्ड, रोज गोल्ड, सिल्वर ह्यामध्ये पॅटर्न येत असतात.
हा हा, हा. अच्छा,
एक लेमन मस्त कलर, सिल्वर टचचं काम आहे. छान आहे कॉम्बिनेशन हे पण.
मला आज खूप मजा आली ऍक्च्युली, खूप वेगळ्या काहीतरी साड्या पाहायला मिळाल्या. सुंदर.
आणि हे एक आहे शाही गडवालमध्ये, हे पण सध्या खूप ट्रेंडमध्ये.
अच्छा. अच्छा,
रेग्युलर बॉर्डरपेक्षा हे जे लोटस बॉर्डरचं काम आहे ना एकदम नाजूक आहे पूर्ण.
हा हा हा
त्यामध्ये बॉर्डर कॉन्सेप्ट वेगळे वेगळे आहे. ते कॉन्ट्रास्ट, सेल्फ. आता ही सेल्फ आहे बॉर्डरचं, हो ही कॉन्ट्रास्ट आहे खालची.
हा, सिंगल कलर मध्ये ना. अच्छा, आणि बॉर्डर पण वेगळी आहे.
हो,
आणि तुम्हाला गडवालची भरपूर व्हरायटी पाहायला मिळेल शॉपमध्ये, खूप व्हरायटी आहे, कलर्स पण आहेत आणि भरपूर रेंज पण आहे.
हे पण बॉर्डरचं आहे ना, ही अँटिक जरी रेग्युलरपेक्षा वेगळं जरीचं काम आहे.
अच्छा,
हे पॅटर्न बघा, हे पण पूर्ण सिल्वर रोज गोल्ड जरीमध्ये.
हा, अच्छा, सुंदर आहे, मस्त, खूप छान आहे बघा. आणि प्रत्येक अं, जी साडी असेल तिचं जरीचं काम फार वेगळं आहे आणि वेगवेगळे असे ब्लॉक चेक्स आहेत. पदराची डिझाईन पण फार सुंदर. अच्छा,
कलर कॉम्बिनेशन वगैरे छान आहे वेगळं.
वाव.
हा साऊथ पॅटर्न सोडून म्हणा आता पैठणीमध्ये पण आहे ना, मेन आपलं पैठणीचं तर आहे, तर रेग्युलरपेक्षा वेगळं मध्ये साऊथ इंडियन आहे.
हम्म, हम्म. हा हा,
आता ह्याचं पदर वगैरे बघा, हे एकदम छान आहे.
वाव.
ही बांगडी मोरमध्ये पदरचं काम वेगळं आहे, डिफरंट आहे.
अच्छा, ही काय रेंज मध्ये बसते?
ही thirty two thousand starting range आहे हँडलूममध्ये.
हा, हा. पण ह्याच्यात जर प- पदराची डिझाईन कमी जास्त असेल तर त्याचा रेट पण कमी जास्त आहे ना?
हा जर रेंज कमी येईल असं.
हा.
हे काय कलांजली, हो
पदराच्या डिझाईन नुसार आहे ना थोडं रेंज कमी जास्त होते हा ह्या पैठणीची.
हे प्रॉपर कलांजलीमध्ये सोळा हजार स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा. अच्छा, वाव, छान आहे. ही ओपन करून दाखवते थोडी, म्हणजे इकडची बुट्टीचं डिझाईन.
दाखव. यात लाईट डार्क दोन्ही पण कलर ऑप्शन आहे.
अच्छा, वाव, पदर बघा हा एकदम वेगळा फील याचा पदराचा आहे.
एकदम हायलाईट पदर आहे, कलर कॉम्बिनेशन वगैरे छान आहे पदरामधलं.
हो, खूप छान.
मस्त. ह्या पण हँडलूम मध्येच आहे.
हो, हँडलूममध्येच. हे एक आहे लाइनिंगमध्ये सध्या खूप ट्रेंड आहे.
अच्छा.
यात पण पेस्टल कलर वगैरे येतील. ही बांगडी मोर बॉर्डर आहे आणि पदराचं काम कॉन्ट्रास्ट आहे.
हा हा. अच्छा. हा हा हा. वा, हे पण छान आहे बघा.
त्यामध्ये लाइनिंग सोडून आहे ना हे बुट्टी कॉन्सेप्ट पण आहे. ह्यात पण कलरिंग आहे.
हम्म हम्म.
हे प्रॉपर हँडलूमच्याच पैठणी आहेत.
अच्छा.
आणि ह्याच्या बॉर्डरचं काम आहे ना रेग्युलरपेक्षा वेगळं आहे.
वाव, हे बघा डमरू पॅटर्न आणि मोरांचं आहे.
म्युझिकल बॉर्डर आहे. हो,
आता ब- उलटी दिसते डिझाईन तुम्हाला, पण बघा खूप मस्त डिझाईन आहे बघा.
हे एक आहे लाइनिंगमध्ये मुनी आहे.
अच्छा.
यांच्या पदराचं काम आहे ना एकदम वेगळं आहे. हे पूर्ण हँडलूमच्या साड्या आहे.
अच्छा.
ह्यात रेंज अठ्ठावीस हजार स्टार्टिंग आहे, अठ्ठावीस ते चाळीस हजारपर्यंत आहे.
हा हा. वाव, मस्तच. आणि प्र- पदराची डिझाईन बघा केवढी छान आहे. कलर्स पण मिळतील ना ह्याच्यामध्ये?
हो, कलर पण मिळतील, तीस कलर अवेलेबल आहेत.
तीस कलर मिळतील बघा. वाव, मस्तच.
ही एक त्यातलीच आसावली बॉर्डर आहे, लाइनिंग मधलीच आहे, टिश्यू मुनिया, पण छान आहे साडी.
अच्छा. हा हा. अच्छा.
ही बॉर्डर नवीन आहे आसावलीमध्ये, प्युअर हँडलूम मधली.
अच्छा. हा, हे बघा मी तुम्हाला दाखवते. हँडलूम आहे बघा, हे बघा विविंग आणि खूप सुंदर आहे बघा. लाइनिंग मध्ये लाईट कलर आहे एकदम सुंदर. आणि हा हा.
आणि हा पण त्यातलाच प्रकार आहे, हा मुनियाचा आहे, बॉर्डर कॉन्सेप्ट वेगळा आहे.
अच्छा, बॉर्डर मुनी आहे आणि ह्यात स्मॉल लाइनिंग्स आहेत ना.
हम्म.
हे मस्त सुंदर असं बघा ऑफ व्हाईट कलर किंवा क्रीम कलर आणि ह्याच्यामध्ये लाइनिंग्स आहेत. आता हे लांबून इतकं दिसत नाहीये पण ला- खूप सुंदर वाटते बघा.
आणि हा पण त्यातलाच प्रकार आहे, पण हा डार्क शेड मधला आहे, तो लाईट मधला होता.
अच्छा, हे आता सध्या फार ट्रेंडिंग आहे.
एकदम युनिक पॅटर्न आहे.
हो बघा, आसावली पॅटर्नचं तुम्हाला पाहायला मिळते. खूप सुंदर कलर पण केवढा सुंदर आहे बघा. हे काय रेंजमध्ये दादा?
ही जाती तीस पर्यंत.
तीस पर्यंत. अच्छा.
हो. आणि हा पण आहे त्यातला लोटसचा, ही ब्रॉड बॉर्डर मध्ये जाती, ही अडतीस ते चाळीस पर्यंत जाते हिची रेंज.
हा. अच्छा. वाव. अच्छा, ह्याच्यामध्ये कमी जास्त बॉर्डरच्या पण आहेत ना?
हो हो आहे.
हं, हं, हं. हे बघा, ही थोडी मोठी बॉर्डर आहे, याच्यापेक्षा मोठ्या बॉर्डरच्या पण पैठणी आहे आणि थोड्याफार अ, फरकाने त्याच्या डिझाईन नुसार, बुट्टी असेल किंवा बॉर्डर नुसार साड्यांची रेंज व्हॅरी होते. तर कलांजली अ, इथे तुम्ही काय सांगितलं, कलांजली कितीच्या रेंज पासून चालू होतात?
ही ही कलांजली पंधरा ते वीस पर्यंत मिळेल.
पासून, हा.
हो. आणि ही त्यातली लोटस मधली बत्तीस ते चाळीस पर्यंतच्या बॉर्डर आहे त्या.
हा हा हा. वाव, ही बघा कसली मस्त आहे बांगडी मोर पैठणी.
ही बांगडी मोर बॉर्डर आहे.
हे बघा, ह्याच्यामध्ये कोयरी आणि अशी मोठ्या बुट्ट्या आहेत बघा, सुंदर अशा.
हो. आणि हाच प्रकार त्यातला हेवीचा आहे. आता ही पन्नास ते साठच्या रेंज मध्ये जाती.
अच्छा. अच्छा.
हिचा जो पल्लू आहे ना, खूप फॅन्सी पल्लू येतो.
हा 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 हा.
सध्या जे नवीन आणि एकदम युनिक पल्लू आहे,
वाव, हे बघा, ब्राईड स्पेशल किंवा एकदम गुढीपाडवा स्पेशल तुम्ही असं खूप सुंदर काहीतरी घेऊ शकता.
सुंदर आहे साडी.
मस्त.
आणि त्यामध्ये जे नवीन सध्या जे युनिक पॅटर्न आहे ना, ही ती
हा हा हा. अच्छा.
प्रॉपर येवला पैठणी,
येवला. अच्छा, खूप मस्त.
राजहंस Border, unique collection.
हा हा हा. Wow, हे बघा याच्यावर राजहंसाची अशी डिझाईन खूप मस्त.
याचा पदर पण एकदम आणि त्यामधलंच हे हाफ स्कर्ट, हे स्टार्ट हाफ मध्ये येतं पूर्ण.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हा.
बॉर्डर खूप, हे स्टार्टच होतं ऐंशी नव्वद हजारापासून.
ओ वाव, खूप मस्त बघा.
हाफ स्कर्ट म्हणतात ह्याला पूर्ण.
हा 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 हा.
आणि काम पूर्ण हँडलूमचं असतं.
वाव, हे बघा पदराची डिझाईन छान मस्त.
छान आहे काम, खूप युनिक.
आणि कलर पण केवढा सुंदर वाटतोय बघा, मस्त.
त्यामध्ये असं रोज गोल्डचं पण काम येतं, ते आहे ते ट्रेडिशनल काम.
हा हा हा. हा, हे हे रेडिश मध्ये जरी आहे, ती जरा सिल्वरिश मध्ये.
हा, आणि ही रोज गोल्ड मधली,
हा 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 हा.
त्यामधलंच हे पण युनिक, हे रोज गोल्ड मधलं काम.
हम्म, ही पण छान, मस्तच. हे बघा खूप छान आहे. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला पैठणी असेल, गडवाल असेल किंवा अं, कांजीवरम, कांचीपुरम ह्या भरपूर साड्या तुम्हाला ह्या शॉपमध्ये पाहायला मिळतील.
ही त्यामधली ऑल ओव्हर, हे हाफ स्कर्ट मध्ये आहे आणि हे फुल ऑल ओव्हर मधलं आहे.
हा हा. हा हा. अच्छा,
ह्याचं पण खूप कलेक्शन.
प्रीमियम कलेक्शन वेगळं.
हं. एकदम प्रीमियम. हो,
हे स्टार्टिंग एक लाखापासून अडीच तीन लाखापर्यंत हे व्हरायटी आहेत खूप.
वा, खूप सुंदर आहेत बघा ह्या.
ही ऑल ओव्हर पैठणी,
हे रेशम मध्ये
हं.
ती आता रेशम मधली, त्यामध्ये हे पूर्ण जरीमध्ये ऑल ओव्हर.
अच्छा, ही पूर्ण जरीमध्ये. अच्छा, हे बघा फरक आहे दोन्हीमध्ये. ही रेशीम धाग्यामध्ये आहे, हे मध्ये रेशीम धागा आहे आणि ही पूर्ण जरी, ही पूर्ण गोल जरी बघा, आणि त्याच्यावर मध्ये मध्ये ते अ, काम केलेलं आहे.
हे रेशम मधली
खूप फरक आहे त्याच्या.
त्यामध्ये आता बॉर्डरचं काम मुनिया येईल, कासावाली बॉर्डर येईल, वेगवेगळ्या बॉर्डरचं काम येईल.
अच्छा अच्छा
त्यामध्ये मुनिया बॉर्डर आहे, पूर्ण all over pastel colour आहे.
अशी fancy,
हे जे ऑल ओव्हर मध्ये
अच्छा अच्छा अच्छा.
ह्याचं कलेक्शन एकदम वेगळं.
खूप सुंदर बघा, म्हणजे रेंज नुसार त्याच्या डिझाईन नुसार प्रत्येक अ, गोष्ट व्हॅरी होते. किंवा हे बघा इथे अ, मुनिया बॉर्डर आहे.
हे मुनियाचं काम आहे, ते फॅन्सी बॉर्डरचं काम आहे.
हा, खूप सुंदर.
भरपूर कलेक्शन भरपूर आहे.
हे बघा. मी ज्यांना लग्नाची अ, अशी स्पेशल ओकेजनची खरेदी करायची त्यांना मी नक्की सजेस्ट करेल तुम्ही या. तुम्हाला भरपूर पैठण्या आणि अ, गडवाल दाखवले जातील किंवा बाकीच्या पण सिल्कच्या साड्या.
कॉन्ट्रास्ट.
खूप मस्त. हे बघा, एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन मध्ये बघा, ऑल ओव्हर मध्ये खूप छान.
हे प्रॉपर रोज.
आणि प्रत्येक पैठणीचं तुम्ही बघितलं असेल की अ, त्याच्यावरचं काम खूप वेगळं आहे. हे बघा, मोर असतील, पोपट असतील, फुलांची डिझाईन आहे, खूप सुंदर आहे, मस्त.